श्रावण मास समाप्तीचे औचित्य साधून श्री कामेश्वर भक्त मंडळ व SS Sable Veershaiva trust Banshetti प्रतिष्ठानच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही ग्रामदैवत सिद्धरामेश्वर स्थापित 68 लिंगापैकी एक असलेल्या श्री कामेश्वर लिंगास 350 किलो तांदळाचा वापर करून कामेश्वर लिंगास 6.5 फुटांचा थर रचून शिवलिंगाचे स्वरूप करण्यात आले. गेली कित्येक वर्षापासून तांदळाचा शिवलिंग साकारण्याचे काम निलप्पावाले हे श्रद्धेने करीत असतात. पहाटेपासूनच रुद्राभिषेक, सहस्त्र बिल्वार्चन, रुद्रपठण होऊन सकाळी 11 वाजता महाआरती करून उपस्थित भाविकांना महाप्रसाद देण्यात आले. सदर प्रसंगी शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, SS Sable Veershaiva ट्रस्टचे सिद्धाराम पिंटू साबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाआरती संपन्न झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंदिराचे मुख्य पुजारी अर्चक वेदमूर्ती गजानन स्वामी हिरेमठ यांच्या मार्गदर्शनाखाली शांतकुमार बामणे, बाळासाहेब कणकी, उमाकांत बेलुरे, मनोहर महेंद्रकर, रामचंद्र कबाडे, सागर हलकुडे, अशोक याळगी, बसवराज पाटील, कल्याणी चडचन, बाळासाहेब आळसंदे, गंगाधर बिराजदार व शेळगी गणपती कामेश्वर भक्त मंडळाने परिश्रम घेतले. यावेळी सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे चेअरमन धर्मराज काडादी यांनीही सायंकाळी कामेश्वर लिंगाचे दर्शन घेतले. यावेळी गणेश चिंचोळी, अशोक कलशेट्टी, बिपिन पाटील व असंख्य सद्भक्तांची उपस्थिती होती.
चेअरमन साबळे यांना पुष्पहार करून गजानन महाराज यांचे सत्कार यांचे सत्कार श्री गजानन महाराज आणि श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन श्रीफळ श्रीफळ कुठे? हां.
एका साईडला मागे मागं थोडासा मागे सरका.
श्री गजानन महाराज की जय. पार्वती.
श्रावण मास समाप्तीनिमित्त आज आपल्या इथे छळगी गणपती कामेश्वर ट्रस्ट त्याचबरोबर साबळे वीरशैव ट्रस्टच्या वतीने तांदूळ पूजा, आखी पूजाचं आयोजन करण्यात आलं होतं. मी आज पहिल्यांदाच या ठिकाणी दर्शनासाठी उपस्थित होतो. सर्वप्रथम ट्रस्टनी व सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी मला बोलवलं, भगवान गणेशाची व महादेवाची पूजा करण्याची संधी व भाग्य मला दिलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मी गजाननाचरणी व महादेवाचरणी, रामदेव सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करतो की सोलापूरकरांना अपेक्षित असलेले सर्व कामं पूर्ण करण्याचं बळ परमेश्वर मला द्यावं, ही प्रार्थना मी आज परमेश्वर चरणी करतो व सर्वांना श्रावण मास तसेच येणाऱ्या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.